O S news, प्रवाह सत्याचा.
साईनाथ महाराज की जय. पुंडलिका वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
महिला दिनाचं औचित्य साधून शिर्डी येथील साईबाबा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल शेजारी सौ मनीषाताई शिवाजी गोंदकर यांच्या शुभ हस्ते महासरस्वती बचत गट स्टॉलचं उद्घाटन पार पडलंय. याप्रसंगी महासरस्वती महिला बचत गटाच्या अध्यक्षा वनिता शिंदे, सचिव शीतल शिंदे, पूजा शिंदे, भारती डोखे, सुनीता शिंदे, शारदा शिंदे, कविता शिंदे, संकल्पा शिंदे, जयश्री शिंदे, हिराताई शिंदे, थोरात मॅडम आदींसह सदस्य उपस्थित होत्या. श्री साईबाबांचा जयघोष करत मोठ्या उत्साहात हे उद्घाटन पार पडलं असून आता शिर्डी शहरात महिलाही घराबाहेर पडून व्यवसायात आघाडी घेत असल्याचे यावेळी सौ गोंदकर यांनी सांगितलंय.
खूप छान वाटतंय. आज अ, जागतिक महिला दिन आहे आणि जागतिक महिला दिनाच्या अ, पर्वणीवर आज यांनी स्टॉल चालू केला आहे. तर अ, स्वयंरोजगार काहीतरी अ, म- बचत गटाच्या मार्फत या महिलांनी चालू केला आहे. खूप चांगली संकल्पना आहे आणि त्यांना भरघोस प्रतिसाद अ, भेटो ही साईचरणी प्रार्थना करते मी. छान वाटतं. यांनी आज भाजीपोळीचं जे केंद्र चालू केलं आहे. अ, असेच वेगवेगळे अ, बाकी अ, प्रकल्प इथे चालू हो, छोटे छोटे अ, व्यवसाय, रोजगार महिलांना मिळो. प्रमाणे म- महिलाही आता अ, शिर्डीमध्ये सक्रिय झालेल्या आहेत आणि अ, असेच वेगवेगळे व्यवसाय महिला शिर्डीमध्ये करतील आणि स- अशी सदिच्छा मी व्यक्त करते.
आता सुरुवातीला तर महिला दिनाच्या निमित्ताने आम्ही हा स्टॉल सुरू करतोय. अतिशय म्हणजे खूप म्हणजे खूप आनंद होतोय की आम्ही अ, महिला दिनाच्या दिवशी आणि एवढा मोठा स्टॉल करतोय. आणि मेन आम्हाला रुग्णांची सेवा द्यायची होती, कारण त्यांना आज अ, पेज म्हणा किंवा काही पण वरणाचं पाणी वगैरे हे देण्यासाठी आपल्याला ते त्यांना लांब जावं लागतं. आता ही सुविधा आम्ही त्यांना इथं उपलब्ध करून देणार आहे आणि ते पण कमी दरामध्ये. म्हणजे ही आपली एक साईबाबांची सेवाच म्हणायची. आणि याच्यासाठी आम्ही माननीय सीओ साहेब आणि आपले शिवाजीभाऊ गोंदकर साहेब, मनीषाताई यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. त्यांचे खूप ध- मनापासून आम्ही आभार करते. आणि अं, आमच्या थोरात मॅडम बचत गटाच्या, त्यांनी सुद्धा आम्हाला या- याच्यासाठी चालना दिली, वेळोवेळी आम्हाला सहाय्य केलं, त्याबद्दल त्यांचे पण आभार मानते. आणि एक अं, म्हणजे आमचे घरगुती ज्या महिला आहेत, ज्या गृहिणी आहेत, त्या आज या क्षेत्रात उतरतायत, याच्यासाठी सुद्धा आम्हाला खूप आनंद होतोय की आमच्या पण गृहिणी आज बाहेर येणार आहेत आणि काहीतरी करणार आहेत, याबद्दल पण आम्हाला खूप आनंद व्यक्त होतो.
तसं त्यांचं फार मोठं अभिनंदन म्हणावं लागेल. त्यांनी आम्हाला फार मदत केली. फार दिवसापासून आम्ही जवळजवळ आठ नऊ महिन्यापासून या गोष्टीसाठी धावपळ करत होतो. आम्हाला स्टॉल मिळाला, पण जागा मिळत नव्हती. त्यांनी फार आम्हाला अं, मदत केली, त्याच्यामुळे हे इथपर्यंत आम्ही आलो.
या मॅडम.
पण आता हे जे ओपन केले आमच्या महिलांनी, खरंच त्यांना गरज होती. अं, त्यांचा रोजगार मिळेल त्यांना बिचाऱ्यांना. समजा सगळ्या गोष्टी होऊ शकत नाही. महिला आजकाल अं, बाहेर दुसरं काम करण्यापेक्षा स्वतः इथं रो- जेवण वगैरे बनवू शकता. हॉस्पिटल आहे, पॅ- बाजूला पॅसेंजर येणारे जाणारे, त्यांना काहीतरी मग खायला प्यायला व्यवस्थित करते ते, असं त्या हिशोबाने केलंय बाई.
मंडळांनी फार मदत केली याच्यामध्ये, कारण की कसं आहे, एकाच गट नाही, आम्ही दहा जणी आहे याच्यामध्ये. तसं आमच्या थोरात मॅडमनी आम्हाला बरंच काही मदत केली आहे या सगळ्यामध्ये. काय तुमचा काय करा काय नाही, त्यांनी त्यांच्यामुळे आम्हाला बरंच काही मिळाले, त्यामुळे त्यांचे आभार मानते.
आज आहे ना, आज शिर्डी या ठिकाणी श्री शक्ती लोक संचलित साधन केंद्र राहता अंतर्गत एन एल एम शिर्डी महासरस्वती बचत गटाला जे काही स्टॉल उपलब्ध झालेला आहे आणि अ, माननीय मुख्याधिकारी द- दिघे साहेब यांनी जी जागा उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. व या बचत गटामध्ये दहा महिला आहे आणि हा बचत गट दोन हजार अठरा मध्ये ओपनिंग झालेला आहे. तर यांची बचत पण चांगली आहे आणि अंतर्गत अंतर्गत जे काही अ, कर्ज वाटप आहे ते पण चांगल्या प्रकारे आहे. आता त्यांची पाच लाख रुपयाची बँक ऑफ महाराष्ट्राची फाईल पण झालेली आहे आणि महिला पण व्यवस्थित आहे, व्यवहार पण चांगला आहे. गटाचं दरवर्षी आम्ही ऑडिट करतो. अ, पुढील वाटचालीसाठी मी या गटाला म्हणजे शुभेच्छा देते आणि अशीच उत्तरोत्तर प्रगती हो या गटाची. तसेच अ, या गटाला प्रोसेसिंग युनिटमध्ये अ, तीन प्रकारच्या गिरण्या मिळालेल्या आहेत आणि आता सध्या ते जे काही व्यवसाय म्हणजे करणार आहे तर सुपर हॉस्पिटलच्या समोर, तर अ, त्यांच्या म्हणजे अ, उद्योग व्यवसायासाठी त्यांना चालना मिळावं आणि त्यांची प्रगती हो यासाठी मी शुभेच्छा देते.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या अकरा लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.